नमस्कार सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. anganwadi भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट नेमकी काय आहे, त्याचं ऑथेंटिक जे काही म्हणजे सोर्स आहे माझ्याकडे कुठून आला तो तुम्हाला मी दाखवण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेलो आहे. लक्षात घ्या, न्यूज चॅनलवरती याच्या संदर्भामध्ये एक न्यूज आलेली आहे की मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल की anganwadi भरती प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर आपल्याला प्रामुख्यानं तीन पद महत्वाचे आहेत. त्यामध्ये जर बघितलं एक आहे मुख्य सेविका, ठीक आहे, मुख्य सेविका. दुसरं जर बघितलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय सेविका, ठीक आहे, सेविका यालाच आपण काय म्हणतोय कार्यकर्ती. आणि तिसरं आहे मदतनीस. मदतनीस या तिन्ही पदांच्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी नुकतेच काही आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाची न्यूज ही आपल्यापर्यंत आलेली आहे आणि ती न्यूजच तुम्हाला मी डायरेक्टली ऐकून दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर ज्यांच्यापर्यंत या ठिकाणी ही अजून हे केलेलं नाहीये, ठीक आहे, यस, सरळ सेवेच्या माध्यमातून ही येणार आहे. मुख्य सेविका आहे 520 ची, त्याच्यानंतर सेविका आहे आणि मदतनीसची भरती प्रक्रिया आहे. सगळ्या सगळ्या फ्रेंड्स पर्यंत पटपट पटपट एकदा लिंक शेअर करून टाका आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटपट पटपट चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाकायचं आहे, बरोबर. या तिन्ही पदे भरतीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेले निर्देश ते नेमके काय आहेत ते तुम्हाला एका छोट्या एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐकून दाखवतो, ते एकदा ऐकून घ्या. Good morning all of you. माझा आवाज या ठिकाणी क्लिअर आहे का एकदा सांगा, माझा आवाज क्लिअर आहे का? आणि ज्यांनी लाईक केलं ना त्यांनी पटपट पटपट लाईक करून टाका. चला शेअर करायचंय, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नाही त्यांनी पटकन लाईक सुद्धा करून टाकायचं आहे. तुम्हाला तो शॉर्ट व्हिडिओ आहे तो एकदा ऐकवतो, दाखवतो आणि त्याच्या माध्यमातून मग त्याचं नेमकं म्हणणं काय हे तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. ठीक आहे, क्लिअर आहे, ओके. चला बघा, ऐका या ठिकाणी काय नेमका व्हिडिओ काय आहे तो व्यवस्थित पद्धतीने ऐकून घ्या. चला
अंगणवाड्यांमधला रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. anganwadi पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रिया 100 दिवसात पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी ही अपडेट आहे. म्हणजे मुख्य सेविका असेल, सेविका आणि मदतनीस यांच्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत की तुम्ही आता तुमच्या भरती प्रक्रियेला वेग द्यायचा आहे, बरोबर. फास्ट मध्ये काय करायचं या ठिकाणी, तर इथं म्हणजे 100 दिवसांचा अल्टिमेट या ठिकाणी दिला गेलेला आहे की आता बघा 100 दिवसामध्ये भरती प्रक्रिया होईल का, तर 100 भरती दिवसामध्ये लगेच भरती प्रक्रिया होणार नाही, पण या ठिकाणी काय होणार आहे तर हळूहळू एका एका पदाच्या या ठिकाणी जाहिराती या उपलब्ध होणार आहेत. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे.
हे दोन्ही पण आहेत विजया मॅडम, दोन्ही पण येणार आहेत. अंतर्गतची सुद्धा येणार आहे आणि सरळ सेवाची सुद्धा येणार आहे. एकूण जर बघितलं म्हणजे पूर्वीच्याच काय आहेत रे, तर 520 जागा रिक्त ज्या आहेत त्या 520 जागा ग्रामीणच्या, तर त्यामध्ये अंतर्गतच्या अर्धे येतील आणि सरळ सेवेच्या अर्धे येतील. अशा स्वरूपाचं हे भरती प्रक्रियेचं स्वरूप असतं. म्हणून याचं डिवायडेशन अर्ध अर्ध होईल. आता तुम्हाला सर 520च येईल का, तर लक्षात ठेवा याच्या कदाचित जास्त येऊ शकतात, कमी येऊ शकतात. जास्त काय येऊ शकतात, तर नव्यानं इथं जर बघितलं मदतनीस आणि मदतनीसांच्या जवळपास बऱ्याच जागा निर्माण करण्याचे जे काही संकेत आहेत ते महिला बाल विकास मंत्रालयाने यापूर्वी दिलेले आहेत, बरोबर. आदित्य तटकरे यांनी काय केलं होतं, तर या संदर्भामध्ये निर्देश दिले होते की मदतनीस पदाची या ठिकाणी नव्यानं मोठी भरती प्रक्रिया या ठिकाणी केली जाणार आहे, बरोबर. मग त्यांना त्यांच्यावरती अधिकारी असणं गरजेचं आहे. त्या परिस्थितीमध्ये इथं सेविकांची संख्या वाढवली जाईल किंवा पूर्वी ज्या मदतनीस होत्या त्यांना संधी दिली जाईल. त्याचबरोबरीने या ठिकाणी जर बघितलं आणि यांच्यावरती या अंगणवाड्यांवरती इथं नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा एक यंत्रणा म्हणून यांची पदसंख्या सुद्धा वाढवली जाऊ शकते. आता तुम्हाला सर मग कमी का केले जाऊ शकतात, तर इथं जर बघितलं तर आर्थिक बोजा जो वाढत आहे त्याच्यामुळे कदाचित कमी सुद्धा केल्या जाऊ शकतात, पण भरती प्रक्रिया ही 100% येणार आहे हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. 120 नाही ते 520 जागांचं भरती प्रक्रियेची या ठिकाणी ती राबवली जाणार आहे. फक्त मुख्य सेविकेच्या बाबतीमध्ये बरं का, ग्रामीण प्रकल्प जे आहेत त्यांची या ठिकाणी 520 आहेत, त्याच्यामध्ये 260 सरळ सेवा आणि 260 या अंतर्गतच्या भरती प्रक्रिया असणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. पुन्हा एकदा तो व्यवस्थित पद्धतीने ऐकून घ्यायचंय. सगळ्यांपर्यंत व्हिडिओची लिंक गेली पाहिजे. तुमच्या सोबत आजूबाजूला जे तयारी करणारे कोणी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्याचबरोबरीनं तुमचे सगळे गावातले ग्रुप वगैरे असतात त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवायची आहे. या पदभरतीच्या संदर्भामध्ये म्हणजे सेविका आणि मदतनीस यांची पदभरती जी काही राबवली जाते याच्या संदर्भामधील जी माहिती आहे मी यापूर्वी काय केलेली रे, तर एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ एकदा शेअर करा, ठीक आहे. नाही नाही नाही, एकत्र येत नसतात, लक्षात ठेवा, त्या एकत्र येणार नाहीत, दोन्हीही वेगळ्या पद्धतीने राबवली जाणार आहे. अंतर्गत काय असते रे, तर अंतर्गत असते ज्या ऑलरेडी anganwadi सेविका म्हणून कार्यरत आहेत त्यांना प्रमोशन देण्यासाठीची जी काही प्रक्रिया आहे ती म्हणजे अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. पण संख्या जास्त असल्या कारणानं त्यांची सुद्धा परीक्षा घेतली जाते आणि परीक्षेच्या माध्यमातूनच मग जे पास होतील त्यांना इथं पद या ठिकाणी पदोन्नती दिली जात असते, बरोबर. अशी अंतर्गत भरती प्रक्रिया. आणि सरळ सेवा म्हणजे काय, तर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि ज्यांचं वय ओपनसाठी 38 आणि इतरांसाठी 43 या वयामध्ये बसतायत अशांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया असते, ठीक आहे. हा फरक तुम्हाला प्रामुख्याने काय करायचा आहे लक्षात घ्यायचा आहे. आणि या दोन्ही भरती प्रक्रिया या लवकरच येणार आहेत हे सुद्धा काय करायचंय लक्षात ठेवायचंय. आता अगोदर अंतर्गत येऊ शकेल मग सरळ सेवा. आता बघूया नेमकं मुख्यमंत्र्यांचे निर्देश कशा पद्धतीने आहेत आणि ते किती प्रमाणामध्ये काम करतायत, बरोबर. हीच न्यूज तुम्हाला पुन्हा एकदा मी ऐकून देतो, एकदा व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या.
अंगणवाड्यांमधला रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रिया 100 दिवसात पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
चलो, तर बघा, आणखीन सरळ सेवेची भरती निघेल का? तर यस, आणखीन सरळ सेवेची भरती प्रक्रिया काय होणार आहे रे, तर इथं निघणार आहे. बघा आता याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल, ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याकडं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर बघितलं, आता भरती प्रक्रिया जी राबवली जाते त्याच्यामध्ये प्रामुख्यानं लक्षात घ्या की वयाचं मॅटर काय आहे, वय, ठीक आहे, वयाच्या बाबतीमध्ये अंतर्गतला सध्या तरी जर बघितलं तर हे 45च दिलेलं आहे, पण हे वय वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. केस न्यायालयामध्ये पेंडिंग आहेच आहे, बरोबर, लक्षात ठेवा, बरोबर. हे 45 वय किती रे इथं अंतर्गत साठी 45 आहे, पण हे वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि ते सुद्धा निर्णय या ठिकाणी न्यायालयाधीन आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट जर बघितलं सरळ सेवा, सरळ सेवामध्ये किती असतं वय, तर इथं ओपन साठी 38 आहे आणि इथं या ठिकाणी ऑदर, ऑदर म्हणजे कोण, मग त्यामध्ये सगळेच आले, मग ओबीसी असतील, SC ST SEBC WS सगळे ज्यांना ज्यांना आरक्षण आहे त्या प्रत्येकाला या ठिकाणी किती आलं तर 43 म्हणजे 43. अशा पद्धतीने या ठिकाणी ही भरती प्रक्रिया राबवली जाते. ही वयाची अट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, icds exam तीच लवकरच होईल, ती सुद्धा माझ्या अंदाजे या फेब्रुवारीच्याच एंडिंगला कदाचित होऊ शकणार आहे. ठीक आहे, चला, न्यू जॉय नाही या ठिकाणी काय आहे तर तिथं 10 वर्ष अनुभव लागतो. किती रे, 10 वर्ष अनुभव लागतो त्यांना अंतर्गत भरती प्रक्रियेच्या माध्यमातून काय केलं जातं, एक्झाम देता येत असते. ठीक आहे, अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्ष अनुभव असेल तर त्यांनाच इथं या ठिकाणी अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये सहभाग होता येतं, ती परीक्षा देता येते, मदतनीसांना नाही, फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका. ठीक आहे, ज्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे त्यांनाच, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला, अशा पद्धतीची ही अपडेट तुम्हाला देण्यासाठी आजच्या या सेशनच्या माध्यमातून समोर आलेलो होतो. तर आपण थांबूया. जी काही महत्वाची माहिती होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. लवकरच भरती प्रक्रियेला वेग येतोय. आपल्या बॅचेस आहेत, टेस्ट सिरीज आहे, त्याचबरोबर फास्टॅग बॅच सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. icds ची स्वतंत्र ज्यांना तांत्रिकची बॅच जॉईन करायची असेल त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे स्वतंत्र तांत्रिकची बॅच आहे. आणि जी या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे पूर्ण जर बॅच ज्यांना पाहिजे असेल त्या पूर्ण अभ्यासक्रमाची बॅच सुद्धा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी 9689 9689 665611 या नंबरवरती काय करायचंय रे, संपर्क साधायचा आहे. ठीक आहे, क्लिअर, ओके. चला, हॉल तिकीट आलेले आहेत, काही पदांचे आलेले आहेत, काही पदांचे अजून बाकी आहेत. ठीक आहे, चला अंतर्गत भरतीचीच या ठिकाणी माहिती दिलेली आहे. All the best all of you, thank you, thank you so much, all the best. चला लाईक करून जा, सगळ्यांनी लाईक करा, एकदा सगळ्यांनी लाईक करायचं आहे. ठीक आहे, चला 102 जागामध्ये वाढ होत नसते. ठीक आहे, 102 जागामध्ये वाढ होणार नाही. चला.